नोव्हेंबर महिना म्हटला की फिरण्याचे दिवस असतात आणि ह्या दिवसामध्ये आपण अगदी घरचा नाश्ता किंवा घरचं जेवण खा काहीतरी करून नेलं आणि प्रवासामध्ये जर लहान मुलं असतील तुमच्यासोबत तर त्यांच्यासाठी चांगलाच पर्याय म्हणून तुम्ही अशा पद्धतीचे गव्हाच्या पिठाचे अगदी खुसखुशीत शंकरपाळे नक्कीच बनवून घेऊन जाऊ शकता. चला तर मग आज आपण बनवतोय गव्हाच्या पिठाचे अगदी खुसखुशीत शंकरपाळी. करायला ही शंकरपाळी अगदी सोपी आहेत. मैद्याचा वापर न करता फक्त गव्हाच्या पिठाची खुसखुशीत शंकरपाळी आपण बनवूयात. तर प्रवासामध्ये अगदी दोन महिनेसुद्धा टिकू शकतो हा पदार्थ, इतका सोपा आहे करायला. चला तर लगेच सुरुवात करूयात. इथे मी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तीन वाट्या आपण हे गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर या वाटीने किंवा एका डब्बाचं कशाचं तुम्ही माप घेऊ शकता. तर याच डब्याने मी सगळं साहित्य मोजून घेणार आहे. तर आता तीन वाट्या इथे मी पीठ घेतलं, तर त्याच वाटीने इथे मी दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी पाणी घेतलं आणि पाव वाटी इथे दूध घेतलेलं आहे. तर हे सगळं एकत्र करायचं आणि आपण गव्हाचं पीठ चाळून ठेवलं ते साईडला ठेवायचं. आता हे साखर, पाणी आणि दुधाचं मिश्रण आपण आता गरम करून घेणार आहोत, फक्त साखर वितळेपर्यंत. त्यानंतर यामध्ये तूपसुद्धा घालायचं. तुपामुळे शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होतात. अजिबात सोडा न वापरता आपण ही शंकरपाळी बनवलेली आहेत. तर एक वाटी आपण इथे तूप घेणार आहोत. तर साजूक तूप इथे वापरायचं आहे. आता वितळून घेतलेलं साजूक तूप एक वाटी मी इथे घेतलेलं आहे. आता हे आपण फक्त साखर वितळेपर्यंत याला गरम करून घेणार आहोत. तर चला आता हे गरम होत आहे तोपर्यंत आपण पीठसुद्धा चाळून घेतलेलं आहे. आता हे थंड होईपर्यंत आपण याची वाट बघूया. त्यानंतर एक कोमट झाल्यावरती आपण थोडं थोडं याच्यामध्ये हे मिश्रण घालून पीठ अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे. अगदी पातळ पीठ मळू नका, नाहीतर शंकरपाळी अगदी मऊसूत पडू शकतात. त्यामुळे पीठ मळताना थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे मिश्रण टाकायचं आहे आणि त्यानंतरच हे पीठ मळायचं आहे. सुरुवातीला कोमट आहे त्यामुळे अशा चमच्याच्या उलाटण्याच्या सहाय्याने तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. थोडंसं कोमट झालं, जास्त थंड झालं की छान पीठ मळून घ्यायचं आहे. चला तर मग पीठ मी आता मळून घेणार आहे. जेवढं पाणी लागेल तेवढंच इथे वापरायचं. थोडंसं उरलं तरी देखील चालणार आहे, ते जास्त वापरू नका. पातळ पीठ झालं तर शंकरपाळी चा छान येणार नाही आणि जास्त दिवससुद्धा टिकत नाही. खुसखुशीत कडक शंकरपाळी असेल तर खूप भरपूर दिवस अशी टिकली जातात. मुलांचा सकाळचा नाश्ता म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता. अगदी पौष्टिक असे शंकरपाळी तयार होतात. तर प्रवासामध्ये तुम्ही सहज बनवून घेऊन जाऊ शकता. अगदी सोपे आहेत करायला. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं घट्टसर मळून घेऊयात. सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा मग मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा हा ब्रेकफास्ट म्हणून देऊ शकता. अगदी पौष्टिक आहे. बिस्किटाऐवजी अशा पद्धतीचे गव्हाच्या पिठाचे शंकरपाळी नक्कीच बनवले जाऊ शकतात. चला तर मग इथे पीठ आता मळून झालेलं आहे, बघू शकता. इतकं घट्ट पीठ मळायचं म्हणजे शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होतात. तर आता इथे पीठ थोडंसं मी सॉफ्ट करून घेणार आहे अजून थोडंसं. आता यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर मग पीठ अगदी पातळ होऊ शकतं, शंकरपाळी अगदी नरम पडू शकतात. त्यामुळे इथे घट्टसरच पीठ मळून घ्यायचं. चला तर मग आता पीठ मळून झालेलं आहे. अगदी याला दहा मिनटं आपण असं रेस्ट करायला ठेवूयात, म्हणजे पीठ आपलं छान असं फुलून निघतं. बघू शकता आतमध्ये अगदी लेयर्स अशा दिसत आहेत. अगदी थोडा वेळ मी याला ठेवलेला आहे, अगदी दहा मिनटं म्हणताल तर हे पीठ ठेवायचं. त्यानंतर आपण याचे शंकरपाळे बनवायला सुरुवात करणार आहोत.
मैद्याच्या शंकरपाळ्यापेक्षा सुद्धा छान शंकरपाळी लागतात. चला तर अगदी दहा मिनिटं झालेली आहे. लगेच यातला एक गोळा घ्यायचा चपातीच्या आकाराचा आणि आपला हे लाटून घ्यायचा आहे. याला अजिबात गोल वगैरे करायचं नाही, मळून घ्यायचं नाही, असाच गोळा घ्यायचा, थोडासा दाबून घ्यायचा. भरपूर क्रॅक जाणार आहे, अजिबात गोल आकार येणार नाही, परंतु तरीसुद्धा आपल्याला असंच लाटायचं आहे. त्यानंतर याच्या कडा आपण कट करून टाकणार आहोत आणि नंतर आपण याची शंकरपाळी बनवणार आहोत. करायला ही शंकरपाळी खूप सोपी आहे, बघू शकता याचा आकारसुद्धा व्यवस्थित आलेला नाही, परंतु शंकरपाळी अगदी मस्त तयार झालेली आहेत. जसा आकार येईल तसं लाटायचं आहे. त्यानंतर कडा कट करायचा आणि मस्त शंकरपाळी कट करून घ्यायची. जास्त पातळ लाटू नका, नाहीतर मग शंकर शंकरपाळी कडक होऊ शकतात. त्यामुळे लाटताना थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. जसे आपण मैद्याची शंकरपाळी करतो ना त्याच पद्धतीने शंकरपाळी बनवलेली आहे, फक्त गव्हाच्या पिठाची बनवलेली आहे. अगदी पौष्टिक ही बनलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. मुलांना बिस्किटाऐवजी अशा पद्धतीची शंकरपाळी देऊ शकता किंवा मग लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीची शंकरपाळी देऊ शकता. प्रवासासाठी सुद्धा खूप दिवस टिकतील अशी शंकरपाळी आहेत. आणि म्हणताल तर अगदी मस्त खुसखुशीत झालेली आहे, करायला खूपच सोपी आहे, त्यामुळे नक्कीच बनवू शकता. चला तर मग अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. त्यानंतर दुसऱ्याही साईडने अशा आडव्या लाईनमध्ये सुद्धा कट करायचे, म्हणजे चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी मी ते कट करून घेणार आहे. त्यानंतर बघू शकता सहज ही पलटली जातात, म्हणजे अगदी सुट्टी होतात. आता सगळी शंकरपाळी याच पद्धतीने लाटून आणि कट करून घेणार आहे. त्यानंतर आपण इथे तळून सुद्धा घेऊयात. चला
तर मग अजून शंकरपाळी तुम्हाला मी बनवून दाखवते. अशाच पद्धतीचा एक गोळा घ्यायचा, जसा आकार येईल तशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. वाकडा तिकडा कसाही आकार येऊ द्या, याला ह्या कडा कडा ज्या असतात त्यानंतर कट करायचं आणि नंतर याला
चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. तर अगदी मस्त पौष्टिक ही शंकरपाळी तयार होतात, खायला एकच नंबर लागतात. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीची शंकरपाळी. प्रवासासाठी खूपच चांगला पर्याय आहे. तर आता नोव्हेंबर महिन्यामध्ये खूप जण फिरायला जातात, त्यामुळे घरचं अन्न किंवा घरचा पदार्थ म्हणून तुम्ही अशा पद्धतीचा जेव्हा भूक लागेल तेव्हा तुम्ही हा खाऊ शकता. चला तर मग आता इथे शंकरपाळी दुसरीसुद्धा मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. त्यानंतर सगळी शंकरपाळी मी तळून घेणार आहे. चला तर मग आता याच्या कडासुद्धा कट करून घ्यायच्या आणि याच पद्धतीने आपण ही शंकरपाळी कट करून घेणार आहोत. तर अगदी सोपी आणि सहज ही शंकरपाळी बनली जातात, अगदी खुसखुशीत होतात, मऊ पडत नाही, कडक होत नाही. अगदी शंकरपाळी जे आपण दिवाळीसाठी बनवतो ना मैद्याची, त्याच पद्धतीने बनवली जातात, खूप मस्त तयार होतात. फक्त पीठ मळताना अगदी कडक असं मळायचं, म्हणजे शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होतात. कडक पिठामुळे शंकरपाळी मस्त तयार आणि लेअरसुद्धा भरपूर पडतात. चला तर चौकोनी आकारामध्ये पुन्हा आपण याला कट करून घेणार आहोत आणि सगळी शंकरपाळी मी याच पद्धतीने कट करून घेतलेली आहे, लाटून कट करून घेतली. त्यानंतर कढाईमध्ये तेल ठेवलेलं आहे मी गरम करण्यासाठी. आता तेल गरम झालं, मीडियम गॅस करायचा किंवा कमी करायचा गॅस आणि यामध्ये शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. चला तर थोडासा तुकडा टाकून बघायचा तेलामध्ये आणि त्यानंतर तळून वरती आला की गॅस हा कमी करायचा आणि सगळी शंकरपाळी आपण याच पद्धतीने तळून घेऊयात. मग तर गव्हाच्या पिठाची अगदी पौष्टिक इथे शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगा. अशा पद्धतीची शंकरपाळी नक्की बनवून बघा, करायला सोपी आहे, पौष्टिक आहे, प्रवासासाठी चांगला पर्याय आहे. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. सकाळच्या नाश्त्यामध्ये मुलांना बिस्किटाऐवजी अशा पद्धतीची शंकरपाळी देऊ शकता. अगदी पौष्टिक शंकरपाळी तयार झालेली आहे. गॅस इथे मिडियम करायचा, फुल गॅस केला तर शंकरपाळीवरून करपू शकतात, आतमध्ये कच्चे राहू शकतात. त्यामुळे गॅस हा कमी किंवा मिडियमच ठेवायचा आणि सतत ढवळत राहायचा आहे. मस्त शंकरपाळी इथे तळून घ्यायची. तर थोड्या वेळानंतर बघू शकता मस्त रंग आलेला आहे शंकरपाळ्यांना आणि याच रंगामध्ये आपण ही शंकरपाळी आता काढून घेऊया. जास्त लालसर करू नका, नाहीतर ही थोडी लाल झाली आणि काढून घेतली तर तिची कुकिंग प्रोसेससुद्धा चालू असते तळलेल्या पदार्थाची, त्यामुळे थोडीशी फिक्की असतानाच याला काढून घ्यायचं. तर चला आता शंकरपाळी मी काढून घेत आहे आणि सगळी शंकरपाळी याच पद्धतीने तळून घेणार आहे. बघू शकता किती मस्त दिसत आहे, कोणी म्हणणार सुद्धा नाही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी आहे, इतकी मस्त शंकरपाळी तयार झालेली आहेत. लेयर्स म्हणताल तर खूपच पडलेले आहेत, अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत झालेली आहे. चला तर मग सगळी शंकरपाळी याच पद्धतीने आपण तळून घेऊयात. तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता किंवा तेलामध्ये सुद्धा तळू शकता, परंतु तुपामध्ये तळल्यावर थंडीच्या दिवसामध्ये ते ते तूप जे असतं ना ते अगदी घट्ट होऊ शकतं आणि तळायला सुद्धा चिटकू शकतं, त्यामुळे तेलामध्येच तळूयात. चला तर सगळी शंकरपाळी याच पद्धतीने मी आता तळून घेणार आहे. तुम्ही सुद्धा बनवून बघा गव्हाच्या पिठाची अगदी खुसखुशीत बिस्किटाप्रमाणे ही शंकरपाळी करायला सोपी तर आहेच, खायला पौष्टिक आहे, मुलांसाठी चांगला पर्याय आहे, प्रवासासाठी भरपूर दिवस टिकतील आणि मस्त ही शंकरपाळी तयार झाली आहे. चला तर सगळी शंकरपाळी तळून घेतली. बघू शकता काय मस्त भरपूर लेयर्स आलेला आहे शंकरपाळ्यांना, अगदी मस्त ही शंकरपाळी तयार झालेली आहे. दोन बोटावरती चुरगाळ लगेच भुगा झाला, बघू शकता. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, इतरांसोबत सुद्धा जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.